श्लोक पंधरावा. नादत्ते कस्यचित् पापं न चैव सुकृतं विभुः अज्ञानेनावृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः. अर्थ, परमार्थदृष्ट्या विचार केला तर व्यापक परमात्मा कोणाचे पाप किंवा पुण्य ग्रहण करत नाही, पण अज्ञानाने ज्ञान आवृत्त झाल्यामुळे सर्व जीव मोहित होऊन ईश्वरच सर्व काही करतो असे मानतात. विवरण. मागील श्लोकात ईश्वर लोकांची कर्मे, त्यांचे कर्तृत्व किंवा कर्मफल फलाचा संयोग किंवा भोग काहीच निर्माण करत नाही, तर प्रत्येकजण आपल्या स्वभावाप्रमाणे वर्तन करून ते सर्व भोगतो असे भगवंतांनी सांगितले आहे. या श्लोकात सर्व काही ईश्वरच करतो असे म्हणणारे लोक अज्ञानाने मोहित झालेले असल्याने ते तसे म्हणतात असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. अज्ञान म्हणजे अल्प किंवा अर्धवट ज्ञान. ज्ञान म्हणजे जाणणे. येथे अनुभव खूप महत्त्वाचा आहे. इंद्रियांचे ज्ञान हे अर्धवट ज्ञान आहे. देहाचे ठिकाणी सत्यबुद्धी म्हणजेच देहाला खरे मानणे हेच ते अज्ञान. हे विश्व आणि येथील प्रत्येक दृश्य गोष्टीला खरे मानणे किंवा आपण ज्याला चक्षुर्वै सत्यम म्हणतो ते अर्धवट ज्ञान म्हणजेच अज्ञान असते. या आणि अशा सर्व गोष्टीला आपण खूप महत्त्व देतो आणि खऱ्या ज्ञानाकडे दुर्लक्ष करतो. ज्ञानदेव म्हणतात, पापपुण्ये अशेषे पासीच असतू न देखे आणि साक्षीही होऊ न शके येरी गोठी कायसी. सर्व पापपुण्याचे सर्व पाप पुण्याचे जवळ असूनही त्यांना पाहत नाहीत, म्हणून तो निर्माण करतो, पालन करतो, संहार करतो असं सर्व काही लोक जे बोलतात ते अज्ञानाचे लक्षण आहे असे निश्चितपणे समजावे. नादत्ते म्हणजे तो काहीच देत नाही, तो विभू आहे. विभू म्हणजे विशेषत्वाने अस्तित्वात असलेला प्रभू किंवा परमात्मा, परमेश्वर. तो कसा आहे तर तो सर्वत्र भरलेला आहे. तो सर्वांना शक्ती पुरवतो, पण तो स्वतः अलिप्त राहतो. हेच त्याचे विशेषत्वाने असणे आहे. आणि हा विभू कोणाचेही कर्म किंवा कर्माचे फल नष्ट करत नाही. तो विश्वकार्यात संपूर्णपणे अलिप्त असाच असतो.
काही महाराज म्हणजे मोठे लोक आजकाल तथाकथित काय जे स्वतःला महाराज, बुवा किंवा काही संत वगैरे असं म्हणून घेतात, ते इतर लोकांना सांगतात की तुम्ही भक्ती करा किंवा दुसरं काही करू नका, तुम्ही इथे या आणि माझी सेवा करा, मी सांगतो तसं फक्त वागा, मी तुमची सर्व मागील पापाची गाठोडी आहेत ती नाहीशी करीन. पण प्रत्यक्षात असे काही होत नाही, कारण आपले पूर्वकर्म भोगूनच संपवावे लागते. भोगात एव क्षयाय असे म्हटलेले आहे. कोणत्याही दुष्कृत्याला माफी नसते, तसा या विभूचा कायदाच आहे आणि तो सर्वांना सारखाच लागू आहे. मात्र योग्याची चित्तवृत्ती सम झाली की भोग भोगताना त्यांना त्याचा त्रास वाटत नाही. इथे एक छोटीशी गोष्ट सांगते की समर्थांना एकदा खूप थंडी वाजायला लागली आणि थंडी वाजून त्यांना खूप ताप आला आणि इतकी थंडी वाजत होती की ते असे संपूर्ण थडथड उडत होते. अगदी घोंगडी आणखी काय काय घेतलं पासोडी तरी त्यांची काही थंडी राहत नव्हती. आणि नेमकं काय झालं, त्याच दिवशी शिवाजी महाराज गडावर त्यांना भेटायला आले. आता महाराजांना जर कळलं असतं की समर्थांना बरं नाही आहे अमुक आहे, तर त्यांना वाईट वाटलं असतं. म्हणून समर्थांनी आपल्या सामर्थ्याने ते जे हिव म्हणजे ती जी थंडी असते ती एका छाटीत भरली आणि ती छाटी आपल्या मांडीखाली ठेवून दिली. महाराज आले आणि समर्थांच्या समोर बसले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की समर्थांच्या मांडीखाली काही काहीतरी असं थडथड थडथड आपल्याला थंडी वाजून आल्यावर कसं उडत असतो आपण, आपलं अंग असं कापत असतं, अशी काहीतरी हालचाल होतीये. आणि समर्थांना महाराजांनी विचारलं की अहो हे नक्की काय आहे तुमच्या मांडीखाली? तर समर्थ हसतात आणि त्यांना म्हणतात की अहो आता तुम्ही एवढे मला भेटायला आलात म्हणून मला की नाही खूप थंडी वाजत होती, तर ते जे हिव आहे, ती जी थंडी आहे ती थोड्या वेळापुरती मी या छाटीत भरून ठेवली आहे. महाराजांना खूप विस्मय वाटतो, आश्चर्य वाटतं. ते म्हणतात मग एवढं जर तुमच्याजवळ सामर्थ्य आहे तर मग तुम्ही एरवी हा एवढा कशाला त्रास करून घेताय? तर समर्थ म्हणाले की अहो हे सगळे तात्पुरते आहे, नाहीतर माझे जे पूर्वसुकृत आहे ते मला भोगूनच संपवायला हवे, त्याला काही पर्याय नाही. तर ह्याच्यातला एक महत्त्वाचा लक्षात घेतला पाहिजे विषय की आपलं जे पूर्वकर्म आहे ते भोगल्याखेरीज संपतच नाही. ज्याप्रमाणे कर्माचे फल प्रभू नष्ट करत नाही, त्याचप्रमाणे तो कर्ता कर्म किंवा कर्माचे फल निर्माण सुद्धा करत नाही.
सूर्य उगवल्यावर सारी सृष्टी कामाला लागते, पण याचे कर्तेपण सूर्याकडे नसते. तसेच प्रत्येकाची प्रकृती आपापले कर्म करीत असते. प्रकृतीचे परिवर्तन स्वभावताच होत असते. त्यातून कर्ता, कर्म, कर्मफल ही अनायासे गतिमान होत राहतात. येथे कोणाचेही कर्माचा पापपुण्याचा संबंध परमेश्वराशी नसतो. काही लोक लबाडीने असे म्हणतात की आम्ही काय करणार, अहो आम्हाला परमेश्वरानेच तशी बुद्धी दिली. पण हे काही खरं नसतं. तो माणसाला संधी देतो. अशा वेळी काही लोक संधीचे सोनं करतात आणि बुद्धीचे ऐकतात. एखादी गोष्ट करावी का करू नये हे बुद्धी नक्की सांगते, पण माणसाला एखाद्या वेळी मोह होतो. मोहापायी तो अगदी नको ती गोष्ट करतो. आणि मोह म्हणजेच अज्ञान. चांगले काय, वाईट काय, काय करावे हे न समजणे म्हणजे अज्ञान. ज्यावेळी त्याचे मन स्थिर असते तेव्हा तो चांगलेच काम करतो. त्याला चांगले काय वाईट काय याचा निर्णय घेता येतो आणि यालाच नीरक्षीर विवेक असे म्हणतात. एक छोटीशी गोष्ट सांगते, कुठेतरी व्हॉट्सअपवर किंवा आलेली एक, आपल्या बऱ्याच लोकांना माहिती ही असेल ही गोष्ट, की एक अगदी गरीब गृहस्थ असतो आणि त्याला एक मुलगी असते. नवीनच मोबाईलचं सगळं काही निघालेलं असतं आणि त्या मुलीला मोबाईल हवा असतो आणि ती त्याच्यासाठी सारखा वडिलांच्याकडे हट्ट करत असते. पण मोबाईल विकत घेणे इतकी ह्या गृहस्थांची परिस्थिती नसते. एकदा काय होतं, एकदा ते बँकेत जातात आणि तिथे बँकेत काउंटरवर कोणाचा तरी मोबाईल विसरलेला असतो आणि ते बराच वेळ बघतात की तो मोबाईल तिथेच पडून आहे. आणि मग त्यांना असं वाटतं की आता हा मोबाईल तर इथे कोणी घेत नाही आहे, कोणाचा आहे काय माहिती, आपल्या मुलीला हा मो असा मोबाईल हवा आहे. तर ते काय करतात, इकडे तिकडे बघतात, कोणाचं लक्ष नाही आहे असं बघून तो पटकन उचलतात आणि आपल्या खिशात टाकतात आणि झटकन बँकेतनं बाहेर पडतात. घरी येतात आणि तो मोबाईल आपल्या मुलीला दाखवतात. मुलीला खूप आनंद होतो. ती म्हणते, बाबा आज एकदम कसा काय असं विकत आणला? पण त्यांचं आतलं मन त्यांना सांगत असतं की आपण केलंय ते चांगलं केलं नाही आहे, आपण आपली नसलेली वस्तू कोणाची तरी उचलून आणली आहे आणि हे पाप आहे, ही चोरी आहे. आणि तो ती सगळी हकीकत जी काय आहे ती आपल्या मुलीला आणि बायकोला सांगतो. त्या मुलीला खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते, बाबा हो तुम्ही इतके चांगले आहात, तुम्ही असं कधीच करत नाही आणि केवळ माझ्या हट्ट पुरवण्यासाठी अशी गोष्ट केली, तर तुम्ही तसं करू नका, हा मोबाईल ज्याचा आहे त्याला परत नेऊन द्या. त्या माणसाला पण आपली चूक कळते आणि तो बँकेत येतो आणि त्या मॅनेजरला सांगतो काय घडलं ते सगळं सांगतो. आणि तोपर्यंत ज्याचा मोबाईल विसरलेला असतो तो त्याचवेळी तिथे बँकेत येऊन मॅनेजरला सांगत असतो आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यात ते बघत असतात की हा मोबाईल नेमका कोणी उचलला आहे आणि तोच हा माणूस असतो.
याला खूप पश्चाताप होतो आणि झालेली चूक तो सुधारतो आणि आपली चुकी कबूल करतो. त्याचं प्रायश्चित्तसुद्धा तो अशा प्रकारे घेतो. आता ह्या गोष्टीत एक लक्षात घ्या की त्याला मोह झाला, पण आपण चुकलो आहोत ही त्याची बुद्धी जी होती, हा जो त्याचा सत्सद विवेक होता तो दुसऱ्या क्षणी जागृत झाला होता आणि म्हणून त्यांनी आपली चूक सुधारली. इथे त्यांनी सत्याचे आचरण केले आणि सत्यवचन वचनाने जे काही आहे त्याचे प्रायश्चित्तसुद्धा घेतले, बुद्धीचे ऐकले आणि विवेकाचा वापर केला. माणसाचा आणखी एक स्वभाव असतो तो असा की कोणत्याही चांगल्या गोष्टीचे श्रेय किंवा कर्तेपण तो स्वतःकडे घेतो, मात्र वाईट गोष्टीचे खापर दुसऱ्या कोणावर तरी फोडतोच फोडतो. प्रसंगी तो परमेश्वराला सुद्धा दूषण देतो. कोणत्याही चांगल्या किंवा वाईट गोष्टीचे कर्तेपण भगवंताचे नाही. चांगले झाले तर ते सुद्धा आपलंच कर्म आहे आणि वाईट झाले तरी ते सुद्धा आपलेच कर्मफळ आहे. वाईट फळ ज्याचे त्याचे कर्मानेच त्याला त्याला मिळत असते. आपल्याला मिळालेल्या ज्ञानाचा आपण जसा स्वीकार करतो तसाच त्याचा परिणाम असतो. येथे एखादी सुरी ज्याप्रमाणे भाजी कापायला, फळं चिरायला किंवा अशा काहीतरी गोष्टी करण्यासाठी आपल्याला नित्य दैनंदिन व्यवहारात उपयोगी पडते, किंवा तीच सुरी एखाद्याचा जीव घ्यायला सुद्धा उपयोगी पडते. तिचा उपयोग कोण कशासाठी करतो त्याचे त्याच्या सुरीला कोणतेच सुखदुःख नसते, कारण तिला चांगला किंवा वाईट कोणताच परिणाम भोगायचा नसतो. तसेच येथे भगवंताने दिलेल्या शक्तीचा उपयोग कोणी कसा करायचा हे ज्याचा त्याचाच स्वभाव ठरवितो. ना दत्ते तो काही देत नाही. परमेश्वर कोणाला काहीच देत नाही. प्राणी स्वभावतःच पाप किंवा पुण्य करत असतो. जंतू सर्व जीव या सृष्टीतील प्रत्येक जीवाला कर्माचे फळ मिळत असते. एखादे कुत्रे किंवा मांजर श्रीमंताचे घरात वाढते, चांगले खाते पिते, आराम करते, त्याला घरातील इतर सदस्यांप्रमाणे सर्व सुख सुविधा उपलब्ध होतात. कित्येक वेळा तर हे प्राणी गाडीतून मालकाच्या बरोबर ऐटीत बसून प्रवास करतात. मात्र कित्येक बेवारस कुत्री मांजरी अन्नाचे शोधात फिरत भुकेल्या पोटी मरून जातात. माणूस आपल्या स्वार्थाप्रमाणे भगवंताचे वचनाचा अर्थ आपल्याला हवा तसा आणि अगदी आपल्या सोयीनुसार लावतो, पण ते तसे करणे खरे नाही. जो करतो तोच भरतो. इथे भगवंताचा संबंध नाही असा अर्थ लावणारे स्वार्थी लोक अज्ञानीच असतात. मात्र भगवंत सांगतात की समोहम सर्वभूतेषु न मे द्वेष्योस्ति न प्रियः. इथे आपण थांबूया.